Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, काही साड्या असतात ज्या अंगावर खूपच खुलून दिसतात. बारीक काटाच्या, सोबर डिझाईन्सच्या, आकर्षक प्रिंट्सच्या आणि उत्तम फॅब्रिकच्या साड्या नेहमी स्मार्ट, सुंदर लुक देतात. हल्ली साड्यांमध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. नवीन साडी खरेदी करताना आपण साड्यांचे ट्रेंडिंग कलेक्शन आवर्जून पाहतो, कारण अपडेटेड साड्या नेसायला प्रत्येकीलाच आवडतात. जर तुम्हीही कोणत्या ना कोणत्या कारणासाठी नवीन साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये ट्रेंडिंग आयेशा साडीचे सुंदर कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा आयशा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही डिझायनर मेटॅलिक सिल्क फॅब्रिकची साडी आहे. साडीचा बॉर्डर झिगझॅग सेक्विन डिझाईन वर्कमध्ये येतो. तसेच साडीचा बॉर्डर हा सुंदर कटवर्कमध्ये डिझाईन केलेला आहे. इम्पोर्टेड ब्लाऊज या साडीसोबत तुम्हाला मिळेल. सिल्वर सेक्विन टच ही एलिगंट साडी खूपच प्रिटी आहे. आकर्षक ट्रेंडिंग डस्टी कलर्स या साडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. या अशा डस्टी कलरच्या साड्या सर्व स्किन टोनवर अप्रतिम दिसतात, त्यामुळे सध्या या साड्या अधिक डिमांडमध्ये आहेत. या साडीची किंमत एक हजार पाचशे नव्वद रुपये आहे. या साडीवर तुम्ही मोत्याची ज्वेलरी तसेच डायमंड ज्वेलरी कॅरी करून खूपच आकर्षक दिसाल. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर केलेली आहे. या सुंदर कलेक्शनच्या साड्या तुम्ही कोणत्याही ऑकेजनला नेसू शकता. या अशा साड्यावर भडक मेकअप करणे टाळा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.